बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
वैभव संपन्न भाग्यशाली देश हा, हतभागी नेतृत्वे बुडविला पहा. वैभव संपन्न भाग्यशाली देश हा, हतभागी नेतृत्वे बुडविला पहा. न च आता अन्याया निमुट तुम्ही सहा, ठाम आता आपुल्या ह्या वचनास रहा.
नवयुग निर्माण करू व्रत असे महा.
प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा.
संपूर्ण देशात पहिल्यांदा स्वराज्याची जाणीव निर्माण करून देणारे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य आपला जन्मसिद्ध हक्क आहे असं सांगत स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व करणारे लोकमान्य टिळक, भारताची घटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतातला पहिला चित्रपट काढणारे दादासाहेब फाळके, स्वतंत्र भारतातल्या पहिल्या नोटेवरती सही करणारे चिंतामणराव देशमुख, समतेचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज, मुलींची पहिली शाळा काढणारे महात्मा ज्योतिबा फुले, गान कोकिळा भारतरत्न लता मंगेशकर, क्रिकेटमध्ये दहा हजार रन करणारे सुनील गावस्कर आणि शतकांचं शतक करणारे सचिन तेंडुलकर. हे आहेत मराठी माणसाचे पराक्रम.
रक्त युवा शक्तीचे अथक सळसळे, मग तसे घडवाया विश्व वेगळे. पंखांना नभ सारे पूर्ण मोकळे, शिव शिव त्या मनगटास शक्ती मिळे.
देवा वाटेल असे राज घडवूया.
आणि आता आता काय अवस्था आहे? सगळे नको ते धंदे आपल्या राज्यात आणि आपले उद्योग दुसऱ्यांच्या राज्यात. कोणी केलं? हा, आपल्या नेत्यांनी केलं. आणि आपण काय करत होतो? आपण बघत बसलो होतो. पण आता आता आपण बघत बसायचं नाही. ज्यांच्या तोंडाला शाई फासली पाहिजे त्यांच्यासाठी बोटाला शाई लावून घ्यायची. ज्यांना निवडून मारलं पाहिजे त्यांना निवडून द्यायचं.
माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या निवडणुका गेल्या तेल लावत. हे सगळे राजकीय सगळे पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. ती काळाची गरज आहे.
प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिया मुचा एक महाराष्ट्र देश हा.